आंबेगाव तालुक्यातील गंगापूर व वाडी वस्तीकडे जाणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा पाण्याखाली गेल्याने त्यांचा दळणवळणाचा संपर्क तुटला असून गेल्या 2 वर्षांपासून पूर्णत्वास आलेल्या पुलाचे लोकार्पण न झाल्याने गंगापूर ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. सतत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे गंगापूरकडे जाणारा एकमेव रस्ता पाण्याखाली गेला आहे. गेली अनेक वर्षे गंगापूर ग्रामस्थ या बंधाऱ्यावरून जीवघेणा प्रवास करतायत. गंगापूर व इतर वाडी वस्तीवरील साधारणपणे 4 ते 5 हजार लोकांना कायमस्वरूपी दळणवळणासाठी कोट्यावधी रुपये खर्च करून पूल बांधण्यात आला, पण राजकीय उदासीनता आणि प्रशासकीय हलगर्जीपणा यामुळे गंगापूर ग्रामस्थांना रोजच त्रास सहन करावा लागत आहे.
आम्ही गंगापूर गावातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आत्ताच आमचे गणेश काकांनी तुम्हाला जुन्या पुलाच्या बाबतीमध्ये माहिती दिली. एक गेले 1.5 वर्षापासून नवीन पुलाचा काम संपूर्ण पूर्ण झालंय. या तालुक्याचे नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब तसेच म्हाडाचे अध्यक्ष मान्य श्री शिवाजीदादा आढळराव पाटील साहेब या दोन्ही नेत्यांच्या माध्यमातून आमच्याकडं गेले 12 ते 13 कोटी रुपयाचे 1.5 वर्ष झाले, पण संबंधित रस्ता पुढे जे जमिनी आहेत त्या ॲक्वायर झालेल्या आहेत. बांधकाम विभागाशी संपर्क साधला असता ते सांगतायत की कलेक्टरकडे परवानगीसाठी आहे आणि परिस्थिती आता सध्या अशी आहे की आमचा जो जुना केटीवेर बंदर आहे तो वाहतुकीसाठी बंद केला आहे. 34,000 क्युसेक्सनी पाणी सोडल्यामुळे वाहतुकीसाठी तो धोकादायक झाला आहे. त्यामुळं आम्हाला एक प्रशासनाला आणि तालुक्यातील लोकप्रतिनिधींना नम्रतेची विनंती आहे की गंगापूर बुद्रुक खुर्द आपटी हा साधारणतः 5,000 लोकवस्तीचा जोड रस्ता आहे. यामध्ये कांसे असेल या ठिकाणी जाणाऱ्या लोकांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होते. लवकरात लवकर या रस्त्याचं काम जर पूर्ण झालं, जॉईंट जर पूर्ण झाले जोड रस्ता, तर हा वाहतुकीसाठी खुला होईल व आमच्या ग्रामस्थांची अडचण यामधून सुटली जाईल. एवढी आमची आज या भयानक पाऊस पडत असताना आपणा सर्व लोकप्रतिनिधींना, त्याचबरोबर प्रशासनाला आणि पत्रकार बंधूंना विनंती आहे की आमची ही मागणी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवावी. धन्यवाद.
मी सीताराम दामोदर आवटे, माजी सरपंच, गंगापूर बुद्रुक. सध्या ह्या भागात अतिशय जोरदार पाऊस चालू आहे आणि टेंभे धरणातून 35,000 क्युसेसनी पाणी सोडले तरी गंगापूर बुद्रुक या घोडनदी पुलावरील पूल जो बंधारा आहे याचा, तो आता पाण्याखाली गेलेला आहे. तसंच चिंचवलीच्या पुलावरती देखील पाणी आलेलं आहे. लोकांना येण्या जाण्यासाठी किंवा शाळेतल्या मुलांसाठी अवघड परिस्थिती निर्माण झालेली आहे. तसेच नवीन पूल झालेला आहे गंगापूर बुद्रुक आणि गंगापूर खुर्द आपटी 5,000 लोकवस्ती असणारी गावे आहेत आणि त्यांचा येण्या जाण्याचा मोठी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी आतापर्यंत शाळेतली मुलं ये जा करतात आणि लोकांची अतिशय गैरसोय निर्माण झालेली आहे. तरी त्याची त्वरित दखल घेण्यात यावी असे ग्रामस्थांच्या वतीनं आणि पंचक्रोशीच्या वतीने नम्र विनंती.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.